नमस्कार मित्रांनो, जागतिक रंगभूमी दिनाचं औचित्य साधून आम्ही काही वैशिष्ट्यपूर्ण नाटकांचं रसग्रहण आपल्यासमोर सादर करत आहोत. मागच्या भागांमध्ये हॅमलेट, नटसम्राट, तो मी नव्हेच, संगीत शाकुंतल या नाटकांच्या रसग्रहणासोबत आपण रंगभूमीचा प्रवास अनुभवला. आजच्या भागातही एक असं नाटक आम्ही आपल्या भेटीला आणलं आहे, ज्या नाटकानं नाटक हे केवळ मनोरंजनाचं साधन नसून ते समाजात घडणाऱ्या घटनांचं प्रतिबिंब आहे याची सर्वांना जाणीव करून दिली. ते नाटक म्हणजे वसंत कानेटकर लिखित अश्रूंची झाली फुले. 1966 साली वसंत कानेटकर लिखित या नाटकानं प्रेक्षकांच्या मनावर गारूड केलं होतं. या नाटकात आहे एका प्राध्यापकाची संघर्षमय कथा. विद्यानंद एक साधा सरळमार्गी गणिताचा प्राध्यापक, त्याचा शिष्य लाल्या एक हट्टी, चुकांमधून शिकणारा आणि पुढे भारतीय पोलीस सेवेत जाणारा तरुण. आणि समोर येतो समाजातील एक कटू सत्य, गुन्हेगारी राजकारण. विद्यानंद जे नेहमी योग्यतेच्या बाजूने उभे राहतात त्यांच्यावर अन्याय होतो. धर्मप्पा नावाचा स्थानिक राजकारणी जो शिक्षण संस्थेचा गैरफायदा घेऊ इच्छितो तोच विद्यानंद यांना खोट्या आरोपांमध्ये अडकवतो आणि मग सुरू होतो एका प्रामाणिक शिक्षकाचा विद्रोही प्रवास. हा प्रवास एका असहाय्य प्राध्यापकाचा नाही तर संपूर्ण व्यवस्थेविरोधात उभ्या टाकलेल्या एका विचाराचा आहे. शिक्षक समाज घडवतो, पण जेव्हा समाज त्याच शिक्षकाला संपवू पाहतो तेव्हा तो शिक्षकही विद्रोही बनतो. पण या संघर्षात जेव्हा भावनांचा, निष्ठेचा आणि नात्यांचा प्रश्न येतो तेव्हा काय होतं? विद्यानंद यांचा शिष्य लाल्या, जो आता एक कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आहे, त्याच्यावर विद्यानंदांना अटक करण्याची जबाबदारी येते आणि मग गुरु शिष्याच्या या अद्वितीय संघर्षाला एक वेगळीच कलाटणी मिळते. हा प्रवास केवळ सुडाचा नाही तर आत्मशोधाचा आहे. विद्यानंद शेवटी स्वतःच्याच मूल्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण करतात. ते म्हणतात, मी ज्या न्यायासाठी उभा होतो तोच मी गमावला आहे का? आणि हाच क्षण त्या नाटकाचा सर्वात हृदयस्पर्शी क्षण होतो. हा सारा प्रवास समाजातील वास्तव, शिक्षणात आलेली गुंतागुंत आणि राजकारण, तसंच माणसाच्या मानसिकतेत होणारे बदल याचं सुंदर दर्शन घडवतो. आजही अश्रूंची झाली फुले हे नाटक रंगभूमीवर जिवंत आहे, कारण ही कथा फक्त एका व्यक्तीची नाही तर ती संपूर्ण व्यवस्थेची आहे. या नाटकाचा प्रभाव इतका जबरदस्त होता की हिंदी चित्रपट निर्माते अनुप कुमार आणि यश चोप्राजी यांनी या नाटकावरून हिंदी भाषेत आसू बन गए फूल आणि मशाल या चित्रपटाची निर्मिती केली. दादामुनी अशोक कुमार आणि अभिनयाची शाळा ज्यांना म्हटलं जातं ते ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार यांनी यातील मध्यवर्ती भूमिका साकारून या चित्रपटांची रसिकांना आणि समीक्षकांना देखील दखल घेण्यास भाग पाडलं. मित्रांनो, हे नाटक यासाठीही वैशिष्ट्यपूर्ण आहे की या नाटकानं पहिल्यांदाच निर्मात्यांना नाट्यगृहाबाहेर हाऊसफुलचा बोर्ड लावण्याचा आनंद दिला आणि या नाटकातील लाल्या हे पात्र साकारणाऱ्या काशीनाथ घाणेकरांनी आपल्या समर्थ अभिनयानं या पात्राला इतक्या बहारदाररित्या साकारलं की त्या काळातील तरुणाईनं हे पात्र अक्षरशः डोक्यावर घेतलं. अवघी तरुणाई लाल्यामध्ये स्वतःला पाहू लागली, त्याचं अनुकरण करू लागली. हे नाटक पाहण्यासाठी नाट्यगृहावर रसिकांच्या उड्या पडू लागल्या. शेवटी निर्मात्यांना हे टाळण्यासाठी या नाटकाचे दिवसाला 3-3 प्रयोग ठेवावे लागले. काशीनाथ घाणेकरांच्या रूपानं मराठी रंगभूमीला पहिला सुपरस्टार मिळाला. पहिला सुपरस्टार म्हणून राजेश खन्ना यांना ओळखलं गेलं, पण हे खरं नव्हे. रसिकांना पहिला सुपरस्टार मिळाला तो आपल्या काशीनाथ घाणेकरांच्या रूपानं. हे असं नाटक पुन्हा होणं नाही.